आणि ह्या शिंदे सरकारने आता दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आपल्याला पूर्ण पूर्वीचा अनुभव आहे, या अनुभवानुसार हे सुद्धा आरक्षण टिकणारं नाही. यांना फक्त हे जी समाजाचा रोष आहे, जी काही निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या रोष कमी करण्यासाठी फक्त हे फसवं आरक्षण दिलेलं आहे.
शिंदे सरकार, एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला उप मुख्यमंत्री म्हणून राहायची कसलीही तुम्हाला म्हणजे हेच नाही, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. मराठा समाजाची घोर, अहो मराठा असून काय करायचं तुम्हाला? तुम्ही बांगड्या भरा आणि घरी जावा, नाही तर मग तिकडं केळं काढीत बसा, अगर ती काय रताळं काढीत बसा.
या जी लोकसभा येणार आहे, या लोकसभेमध्ये हा जी काही मराठा समाज आहे याचा इंगा यांना नक्कीच दाखवणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी फक्त आदेश द्यावा, यांनी सांगावं की हा आमचा दगड उभा आम्ही केलेला आहे, त्या दगडाला तुम्ही मतदान करा. तर जी काही सहा कोटी मराठा समाज आहे तो सहा कोटी मराठा मतदारसंघ मतदार हा त्याच माणसाला मतदान करणार आहे.
फक्त एवढंच आम्हाला शासनाला म्हणायचं आहे.
सध्या निवडणूक तोंडावर आहे आणि निवडणूक तोंडावर असल्यामुळं शासनाला एकच वाटतंय किंवा आपण दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षण आपण समाजामध्ये फूट पाडू शकतो, निम्मा समाज एकीकडे आणि निम्मा समाज एकीकडे असं करू शकतो. पण याला मनोजदादा जरांगे साहेब जे शब्द सांगते त्यालाच आम्ही इथून पुढे त्यांच्याच मागे राहणार आहोत. हे शासनाने लक्षात ठेवावं. शासनान फक्त एका माणसाच्या आधिपत्याखालून अगर कुणाचं तरी ऐकून इतर मराठा समाजाला दुर्लक्ष करीत आहे, पण येणाऱ्या निवडणुकीत समाज जागा झालेला आहे हेच लक्षात ठेवो. जय जिजाऊ, जय शिवराय. शिंदे सरकार, एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला उप मुख्यमंत्री म्हणून राहायची कसलीही तुम्हाला म्हणजे हेच नाही, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. मराठा समाजाची घोर, अहो मराठा असून काय करायचं तुम्हाला? तुम्ही बांगड्या भरा आणि घरी जावा, नाही तर मग तिकडं केळं काढीत बसा, अगर ती काय रताळं काढीत बसा. सदावर्ते म्हणले आम्ही कोर्टात जाणार, अहो ते चालूच राहणार, हे त्यांना माहिती. हे जे आहे मराठा प्रश्न आरक्षणाचा, हो हे मार्गीच लावायचा नाही आणि हा मार्गी लावला.
सत्तावीस जानेवारीला जी अधिसूचना काढली होती सरकारने, त्याच्या अधिसूचनेबद्दल आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा होत्या. सर्व सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळणार आहे या आम्ही आनंदामध्ये होतो. जी काही अधिवेशन बोलवलं होतं या अधिवेशनामध्ये सर्व मराठा जे आमदार होते, आपले मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते, या सर्व समाजाकडून या राजकारणाबद्दल खूप मोठ्या अपेक्षा होत्या. पण या राजकारण्यांनी खूप मोठी हरामखोरी केलेली आहे. या राजकारण्यांनी आम्हा मराठा समाजाला दगा दिलेला आहे. यांनी आम जे आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, हे आम्हा समाजाला कुणालाही बिलकुलही मान्य नाही आहे. सर्व मराठा समाज एकत्र आहे. कालच्या जी काही आधी अधिवेशनामध्ये निर्णय घेतलेला आहे आम्हाला तो बिलकुलही मान्य नाही आहे.
दहा टक्क्याचा त्याची मागणी कोणत्याही अशा मराठानं केलेलीच नव्हती आणि ते नियमाच्या बाहेर आहे, कारण केंद्र शासनामध्ये त्याचा कायदा करणं पडतो, सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकणार नाही.
म्हणजे यांचा यांचा विचार असा झालेला आहे की सगळे सोयरे याच्यावरती बैठक यांनी घेतलीच नाही, यांनी वेगळंच काहीतरी बोलायचं आणि याच्या मागं राजकारण करायचं, हे यांचा हेतू आहे. फक्त कुठंतरी मराठा समाजाची दिशाभूल करून आता येणारी लोकसभेची निवडणूक त्यांना लढवायची आहे आणि कसं तरी पुढं पाच वर्ष निभवायचे आहे आणखीन, यासाठी मराठा समाजाला त्यांनी दिशाभूल केलेली आहे आणि हे टिकणार नाही. राज्य मागासवर्ग आयोग आहे जे फक्त राज्यापुरतं मर्यादित असू शकतं, पण उद्या कोणताही समाज येऊ शकतो हां, आणि ते मागासले पण सिद्ध करून आम्हाला पण दहा टक्के द्या म्हणू शकतं. मग प्रत्येक सरकार म्हणजे दहा टक्केच देणार आहे का? त्याच्यावर कोणताही समाज आक्षेप घेऊ शकतो ना उद्या. हे पण बरोबर आहे, कारण ते सुप्रीम कोर्टामध्ये पण टिकलं पाहिजे ना. जो अध्यादेश काढलेला आहे, जे आमचं सोळा टक्के आरक्षण होतं, जे शरदचंद्रजी पवार एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांनी सोळा टक्के जे आरक्षण होतं, जे मंडल आयोग स्थापन केलं, त्या मंडल आयोगामध्ये त्यांनी ते आरक्षणाचं वि आमचं जे आरक्षण होतं सोळा टक्के त्याचं विभाजन करून दुसऱ्या समाजामध्ये वाटलं आणि आमचं जे ओ बी सीमध्ये आम्ही येत मोडत होतो ते ओ बी सीचं म्हणजे अध्यादेश त्यांना फक्त जारी करायचं काम आहे, सगळे सोयरे म्हणून आम्ही त्यामध्ये मोडतो ना, ओ बी सीमध्ये ऑलरेडी आम्ही होतोच ना, पण त्यांनी ते विभाजन केलं ना. आणखीन पण आहे आमच्याकडे कुणबी प्र प्रमाणपत्र आहे, पण त्याला संमती नाही ना, म्हणजे आम्हाला त्याचा लाभ घेता येऊ नाही लागला. फक्त आम्ही काय सांगितलं त्यांना की त्याचा अध्यादेश काढा आणि ते जारी करा फक्त व्हेरिफिकेशन.
तर मग परत मराठा समाज कसा हे करणार?
ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकत नाही आहे. आतापर्यंत बी जे पी सरकार आलं, राष्ट्रवादीचं सरकार आलं, त्यांनी सगळ्यांना आतापर्यंत आम्हाला आरक्षण दिलं व्यतिरिक्त, पण ते सुप्रीम कोर्टात कोणत्याच टिकलेलं नाही आहे, टिकलेलंच नाही. E B E B S सीचं माझ्याकडे आज रोजी पण प्रमाणपत्र आहे, सातशे रुपये देऊन मी प्रमाणपत्र काढलेलं आहे. निर्गम उतारे माझ्या आजोबाचे पंजोबाचे नेले होते तिथं आणि ते टिकलं नाही. त्या त्याला काय काडी लावता का या दहा टक्क्याला? हे फक्त निवडणुकीपर्यंत चालू आहे यांचं. निवडणूक संपली की हे कोणत्या खडकावर जातील आणि कोणत्या डोंगरावर जातील जाऊन बसतील.
आघाडी सरकारने सोळा टक्के आरक्षण दिलेलं होतं, ते सुद्धा आरक्षण तुम्ही बघताय ते टिकलेलं नव्हतं. त्यानंतर फडणवीस सरकारने सुद्धा चौ सोळा टक्केचं तेरा टक्क्यावर आणलं, ते सुद्धा आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही. आणि ह्या शिंदे सरकारने आता दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आपल्याला पूर्ण पूर्वीचा अनुभव आहे, या अनुभवानुसार हे सुद्धा आरक्षण टिकणारं नाही. यांना फक्त ही जी समाजाचा रोष आहे, जी काही निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या रोष कमी करण्यासाठी फक्त हे फसवं आरक्षण दिलेलं आहे. हे आरक्षण टिकणारं नाही आहे. आम्हाला जर तुम्हाला आरक्षणच द्यायचं होतं तर तुम्ही ओबीसीमधून वेगळा प्रवर्ग तयार करून मग दहा टक्के आरक्षण द्यायला पाहिजे होतं. म्हणजे ते ओबीसीमधून नंतर तुम्हाला काही वाढवायचं होतं, जे काही बावन्न टक्के आता राज्यामध्ये आरक्षण लागू आहे त्या आरक्षणाला बावन्नच्या ऐवजी बासष्ट झालं असतं, पासष्ट झालं असतं, तसं दिलं तरच टिकणार आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे, तुम्ही जी काही अध्यादेश काढला होता सत्तावीस जानेवारीला त्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करावं, सगळे सोयरा कायदा लागू करावा, हैदराबादचं गॅजेट लागू करावं. जे काही तुम्ही शब्द दिलेले होते, ज्या शब्दाच्या आधारे तुम्ही गुलाल उधळला होता, या गुलालाचा अपमान होऊन देऊ नका. छत्रपती शिवरायांची तुम्ही शपथ घेतली होती, ती खोटी शपथ तुम्ही घेऊ नका, ती खोटी शपथ ठरू नये एवढीच आमची मराठा समाजातर्फे तुम्हाला विनंती आहे. कारण की मराठा समाज हा खूप अपेक्षेने तुमच्याकडे बघत आहे. आम्हाला रस्त्यावरची लढाई लढायची नाही आहे, आम्हाला हा महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे. मनोजदादा जरांगे पाटील वारंवार सांगत आहेत की आपल्याला हा शांततेमध्ये लढा लढायचा आहे, पण या हरामखोर सरकारला हे आंदोलन चिघळायचं आहे असं त्याच्यामधून दिसून येतंय. मग ओबीसीचा नेता, कारण की आता आम्ही ओबीसीमध्ये आलेलो आहोत, आमचा नेता हा मनोजदादा जरांगे पाटीलच आहेत. ओबीसीचे नेते सुद्धा मनोजदादा जरांगे पाटीलच असणार आहेत. छगन भुजबळच्या मान्य म्हणण्याला काहीही किंमत नाही, त्याचं राजकारण संपलेलं आहे. त्याला फक्त हे नाव चर्चेमध्ये ठेवून राजकारणामध्ये टिकून राहायचंय, याचा याच्या व्यतिरिक्त त्याचा कुठलाही उद्देश नाहीये. मनोजदादा जरांगे पाटील अतिशय संयमाने बोलत आहेत, पण जे काही छगन भुजबळ असतील, छगन भुजबळ हे उचकवण्याचं काम करत आहेत, फडणवीस हे उचकवण्याचं त्यांना पाळण्याचं काम करत आहेत. सदावर्ते असतील, नारायण राणे असतील, ते राणेची पिला असतील, हे सर्व मराठा समाजाला उचकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचाही संयम आम्ही किती दिवस टिकून ठेवायचा? मनोजदादा जरांगे पाटील हे अतिशय संयमी नेतृत्व आहे, ते कुठेही कधीही उचकत नाहीत. आज रोजी आठ आठ दहा दहा दिवस उपाशी राहतोय, उपाशी आमचा नेता आमचे मनोजदादा जरांगे पाटील दहा दहा दिवस अन्नात अन्नाचा कण नसतो पोटामध्ये, आणि त्यांना एक लहान लहान शब्द फक्त इतकं उचकवण्याचं वाटत आहेत. आज तुम्ही त्यांच्या मागील सहा महिन्यापासून प्रत्येक बाईट चेक करा, त्यांनी हे संविधानिक पदावर बसणाऱ्या माणसाला असं बोलण्याचा अधिकार नसतो. त्यांनी शपथ घेतलेली आहे की मी सर्व समाजाचं नेतृत्व करत आहे, राज्याचं नेतृत्व करत आहे, मी असं कुठलंही संवि संविधानाच्या बाहेर बोलणार नाही, अशी शपथ घेतलेली माणसं जर अशी उचकवण्याचा प्रयत्न करत आहेत. छगन भुजबळला तर सर्वात महत्त्वाचं राज्य मंत्रिमंडळावर राहण्याचा कसलाही अधिकार नाही आहे. एकनाथ शिंदे साहेब, त्या हरामखोराला तुम्ही अगोदर त्याचा राजीनामा घ्या आणि त्याच्या गांडीवर लाथ देऊन बाहेर हकलून द्या. हे जे मराठा आमदार असतील, मंत्री असतील, यांना वरिष्ठाचे आदेश आलेले आहेत. हे सर्व हरामखोर आहेत, हे सर्व पिलावळी आहेत, कारण की यांना स्वतःचं राजकारण टिकवायचं आहे. यांच्याकडे तुम्ही बारकाईने बघा, प्रत्येक आमदाराकडे कुणबीचे प्रमाणपत्र अगोदरच यांनी काढून ठेवलेले आहेत. यांना स्वतःचं राजकारण याच्या कुणबी प्रमाणपत्र यांचं जे काही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, या पदावर त्यांना चान्स मिळणार आहे, पण इतर समाजाला त्यांना यामध्ये येऊन द्यायचं नाही आहे. कारण की ह्या हे जे काही राजकारणी आहेत हे पूर्ण लबाड आहेत, पूर्ण खोटारडे आहेत, यांच्यावर समाजाचा एकही टक्का विश्वास राहिलेला नाही. या जी लोकसभा येणार आहे, या लोकसभेमध्ये हा जी काही मराठा समाज आहे याचा इंगा यांना नक्कीच दाखवणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी फक्त आदेश द्यावा, यांनी सांगावं की हा आमचा दगड उभा आम्ही केलेला आहे, त्या दगडाला तुम्ही मतदान करा. तर जी काही सहा कोटी मराठा समाज आहे तो सहा कोटी मराठा मतदारसंघ मतदार हा त्याच माणसाला मतदान करणार आहे. हे जी काही मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या तिन्ही या दोन्ही विभागामध्ये मराठा जो ज्यांना मतदान करीन तोच उमेदवार निवडून येणार आहे. सगळ्यांचं इतरांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि मराठा हा आता पेटून उठलेला आहे.